नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. आवश्यकता आहे विना अनुदानित वर्गासाठी. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे ज्ञानवैभव एज्युकेशन सोसायटी, ॲड्रेस जुना बगडगंज, नागपूरद्वारा संचालित उच्च प्राथमिक शाळा, वर्ग पाचवी ते सातवीला विना अनुदानित शिकवण्यासाठी शिक्षण सेवकाची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या शिक्षण संस्थेमध्ये उच्च प्राथमिक शाळा आहे. या प्राथमिक शाळेमध्ये वर्ग पाचवी ते सातव्या वर्गासाठी विना अनुदानित तत्वावर शिकवण्यासाठी शिक्षण सेवकाची पदभरती करण्यात येत आहे किंवा आवश्यकता आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक्षण सेवकाची पदभरती करण्यात येत आहे. पदसंख्या एकूण तीन जागा शिक्षण सेवक या पदाच्या भरण्यात येत आहे. पात्रता, शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता, educational qualification H S C D Ed, बारावी D Ed, T E T उत्तीर्ण. टी ई टी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट उत्तीर्ण, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण, बारावी सायन्स उत्तीर्णांना प्राधान्य. म्हणजेच बारावी सायन्स, डी एड आणि टी ई टी उत्तीर्ण असेल तर प्राधान्य देण्यात येईल किंवा संगीत विशारद असेल तरीसुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. म्हणजेच बारावी D Ed, T E T उत्तीर्ण असेल ही शैक्षणिक पात्रता आहे आणि त्याचबरोबर बारावी सायन्स उत्तीर्ण, डी एड असेल, टी ई टी असेल तर अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल किंवा बारावी D Ed, T E T उत्तीर्ण, संगीत विशारद असेल तरीसुद्धा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी दिनांक पंधरा दोन दोन हजार सव्वीस म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या आधी आवश्यक कागदपत्रांसह खालील पत्त्यावर अर्ज पाठवावेत किंवा सादर करावेत. अर्जाच्या छाननीनंतर योग्य उमेदवारास मुलाखतीस बोलावण्यात येईल. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी वरील पदाकरिता शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र आहेत अशा पात्र उमेदवारांनी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या आधी आवश्यक कागदपत्रांसह खाली दिलेल्या पत्त्यावर अर्ज पाठवायचे आहेत किंवा सादर करायचे आहेत. अर्जाच्या छाननीनंतर योग्य उमेदवारास मुलाखतीस म्हणजेच इंटरव्ह्यूला बोलावण्यात येईल. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, ज्ञानवैभव एज्युकेशन सोसायटी, ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव उच्च प्राथमिक शाळा, एन आय टी हॉल, जुना बगडगंज, नागपूर. संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे nine three seven one two three four two eight seven. जाहिरात क्रमांक दोन, urgently required for Kolhapur and Dubai branch. तर या ठिकाणी तात्काळ पदभरती करण्यात येत आहे किंवा तात्काळ पाहिजेत कोल्हापूर आणि दुबई शाखेकरिता. Dubai based training institute is hiring for Kolhapur and Dubai branch. तर दुबई बेस्ड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, हायर करत आहे कोल्हापूर आणि दुबई शाखेकरिता. कोल्हापूर ब्रँच, पदाचे नाव दिले आहे serial number one, post name fashion designing trainer ही जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर नंबर दोन, Athletics and P T E trainer. त्यानंतर serial number three digital marketing trainer. त्यानंतर serial number four admission counsellor. त्यानंतर आहे serial number five centre manager. त्यानंतर आहे पदाचे नाव डाटा सायन्स ट्रेनर. त्यानंतरचे पद आहे अकाउंटिंग ट्रेनर आणि सर्वात शेवटचे, सॉरी, अनुभवाचा कॉलम आहे मिनिमम वन इयर एक्सपिरियन्स. तर अनुक्रमांक तीन, अनुक्रमांक चार, पाच, कमीत कमी एक वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे. Required send C V on दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर सी व्ही सेंड करायचा आहे आणि संकेतस्थळसुद्धा दिली आहे. Write position you applied in subject line face to face. तर ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते पद मेन्शन करायचे आहे, लिहायचे आहे. Interviews will be taken in February at Kolhapur. मुलाखती फेब्रुवारी महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घेण्यात येणार आहे. नंतर जाहिरात क्रमांक तीन, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Tata Motors, North Maharashtra's leading authorised dealer of Tata Motors requires. तर मित्रांनो, टाटा मोटर्स या कंपनीमध्ये पदभरती करण्यात येत आहे. पदाचे नाव टीम लीडर. जिल्हा धुळे तीन जागा भरण्यात येत आहे. जळगाव जिल्हा तीन जागा भरण्यात येत आहे. नंदर आणि नंदुरबार तीन जागा भरण्यात येत आहे. Any graduate having two to five years experience of team handling in automobile oblique F M C G field. तर शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर चालेल. त्याचबरोबर दोन ते पाच वर्षापर्यंत टीम हँडलिंगचा अनुभव आवश्यक आहे ऑटोमोबाईल किंवा एफ एम सी जी क्षेत्रात. त्यानंतरचे पद आहे, पदाचे नाव सेल्स एक्झिक्युटिव्ह. धुळे जिल्ह्याकरिता पाच जागा भरण्यात येत आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदाच्या. त्यानंतर जळगाव जिल्ह्याकरिता पाच जागा भरण्यात येत आहे आणि नंदुरबार जिल्ह्याकरिता पाच जागा भरण्यात येत आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदाच्या. त्यानंतर आहे पदाचे नाव ड्रायव्हर. धुळे जिल्ह्याकरिता ड्रायव्हर या पदाच्या चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता S S C pass, matric pass किंवा दहावी pass, able to drive drive heavy vehicle, heavy vehicle drive करण्याची क्षमता उमेदवारांकडे असायला पाहिजे. त्यानंतर आहे पदाचे नाव हाऊसकीपिंग. धुळे जिल्ह्याकरिता दोन जागा भरण्यात येत आहे. Having experience of same position, संबंधित क्षेत्राचा हाऊसकीपिंगचा अनुभव उमेदवाराला असायला पाहिजे. इन्फॉर्मेशन सूचना: Salary will be best in industry. Salary उत्तम मिळणार आहे, आकर्षक पगार मिळणार आहे. Freshers are also welcome for sales executive. Sales executive या पदाकरिता फ्रेशर उमेदवार, ज्यांनी अजूनपर्यंत काम केले नाही सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदाकरिता, ते सुद्धा उमेदवार या ठिकाणी फ्रेशर्स म्हणून अप्लाय करू शकतात. वॉक इन विथ बायोडाटा, मुलाखतीकरिता बायोडाटासोबत असणे आवश्यक आहे. All documents and passport photo on पाच दोन दोन हजार सव्वीस म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मुलाखत घेतली जाणार आहे. पाच फेब्रुवारी ते सात दोन दोन हजार सव्वीस म्हणजे पाच फेब्रुवारी ते सात फेब्रुवारीपर्यंत या तारखेच्या दरम्यान मुलाखत घेतली जाणार आहे. पाच, सहा, सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि टाईम आहे मुलाखतीचा eleven A M to four P M. सकाळी अकरा वाजेपासून सायंकाळचे चार वाजेपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे. आणि ॲट धुळे, जळगाव, नंदुरबार. ॲड्रेस दिला आहे उज्ज्वल automobiles private limited, Dhule, national highway number three, Mumbai Agra road, Avdhan, Jalgaon, plot number one forty six, national highway number six, Bhusawal road. आणि नंदुरबारकरिता आहे नेहा park, near hotel Gaurav palace, Dhule road. तर तीनही जिल्ह्याचे ॲड्रेस दिले आहे. धुळे जिल्ह्याचा ॲड्रेस दिला आहे, जळगाव जिल्ह्याचा ॲड्रेस दिला आहे आणि सोबतच नंदुरबार जिल्ह्याचासुद्धा ॲड्रेस या ठिकाणी दिला आहे. अधिक माहितीकरता मोबाईल नंबर दिला आहे, संपर्क क्रमांक nine two two five six four triple zero five आणि ईमेल ॲड्रेससुद्धा दिला आहे. जाहिरात क्रमांक चार, We are hiring young graduates, male oblique female. तर या ठिकाणी मित्रांनो, हायर केल्या जात आहे पद किंवा जागा. शैक्षणिक पात्रता आहे young graduates, male oblique female, पुरुष किंवा महिला या ठिकाणी हायर करण्यात येत आहे. पदाचे नाव आहे सिव्हिल इंजिनियर. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Two post for layout development. Layout डेव्हलपमेंटकरिता civil engineer या पदाच्या दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे अकाउंट असिस्टंट. अकाउंट असिस्टंट या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. Two post, Tally must. उमेदवाराला टॅली येणे महत्त्वाचे आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे. Fourth and fifth February two thousand twenty six. चार आणि पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मुलाखत घेतली जाणार आहे. Between twelve noon to five P M, बारा वाजेपासून पाच वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे अर्जुन developers, third floor, N K Y tower, near Haldiram Adni square, Nagpur double four double zero one five. आणि संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर दिला आहे seven triple zero four nine three one two zero. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण चार जाहिराती पाहिल्या आहे. या चारही जाहिराती आजच्या लोकमत न्यूजपेपरमध्ये, वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.